लावून टाकले. कांदा न्यायचा का नाही न्यायचा? म्हणजे असे काही जर आपण एकंदरीत विचार निर्णय जर पाहिले तर तूर उत्पादक शेतकऱ्याचे पंधराशे रुपये पर क्विंटल मागे कमी झाले, सोयाबीनचे भाव दोन हजारानं पडले, कापसाचे भाव हजारानं कमी झाले आणि कांदा ना पिकून सुद्धा भाव वाढत नाही. सरकार कोणाचंही असू दे, मग या सगळ्या निर्णयावरून ते शेतकऱ्याच्या बाजूने किती झुकलं हे सरळ स्पष्ट होते. काँग्रेसवाल्यानं काय केलं हाही प्रश्न आहे. आता आमचे राहुल गांधी जोरजोरानं बोंबलत आहे की मैं एक लाख दूंगा, महिलाओं को एक लाख दूंगा और युवाओं को एक लाख दूंगा. मी झालं रात्रभर हिशोब करत बसलं, एक लाख कसा देणार? कारण या देशाचं बजेट आहे चौतीस चौवेचाळीस पंचेचाळीस लाख कोटीचं. आता देशाचं पुरं बजेट म्हणजे अर्थसंकल्प आहे पंचेचाळीस लाख कोटीचा आणि भाजपावाले म्हणते आम्ही ऐंशी कोटी लोकांना धान्य देतोय. किती लोकांना? आता ऐंशी कोटी लोक गरीब आहे म्हणून धान्य भेटते ना. त्याचा हिशोब जर लावला तर ऐंशी लाख करोड, बजेट पंचेचाळीस आणि वाटावं लागतं त्याच्यापेक्षा चाळीस कोटी अधिक. तारतम्य कुठे जुळत नाही, जुमला आहे सब. नाही लक्षात आलं तुमच्या? हा सगळा जुमला आहे. जसं भाजपवाल्यानं म्हटलं होतं का हम पंधरा लाख देंगे, अभी तक नाही आए, आतापर्यंत ते आलेच नाही, कुठं ठेवले पता नाही अजून. आम्हाला सांगावं तरी या कोणत्या खोऱ्या खोऱ्यात ठेवल्या उचलून आणून घेऊ आपण, वाटू गरीबाले. हे हे सगळे निवडणुकीचे आश्वासनं आणि त्याच्यात आपली असलेली भूमिका मी नेहमी पाहत असतोय का या सगळ्या याच्यामध्ये मी बसता बसता सगळ्या कार्यकर्त्यावर आपल्यावर सगळ्यावर नजर मारत होतोय.
झूम करायला मोठं करा, जवळ घ्या.
तेव्हा विचार करत होता, आमची माय माऊली ती ताई चांगली बोलली, ती शब्द तुटत होते पण मनातला जो सार होता तो सामान्य माणसाचा आवाज होता.
झूमच येते.
हे ते फार महत्वाचं आहे. आज भाषण चांगले करणं, इसको मार डालूंगा उसको खींच लूंगा, टाळ्या घेण्याच्या शब्द आम्ही पाहतोय, फेकण्याचे काम आपण पाहतो. ओ मावले आजे थोडं तिला बसून दे ना, कुठं हे पर्स ठेवली तिथे तिथे बसव, या इथे बस, या बाहेर. मी ऐकतो सगळ्याचं ऐकूनच समोर जातो मी.
लक्षात घ्या का तुम्ही जर भाषण पाहिले, काल एका माणसाचं भाषण ऐकलं, कन्याकुमारी से काश्मीर तक, कट से कट तक कत्तल हिंदुओं की हो, हो रही थी. मी रात्रभर विचार केला, अरे कन्याकुमारी ते काश्मीर आणि कट से कट तक हिंदुओं की नहीं, किसान और मजदूर की कत्तल हो रही थी हमारे धोरण के कारण. हा तुम्हाला आम्हाला जाती पाती धर्माच्या नावानं जे काही बैकवण्याचं काम चालू आहे, मूळ मुद्द्यापासून दूर नेण्याचं काम चालू आहे.